नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. दादाच्या सांगण्यावरून आज आपण आलो बर्गर खायला macdonaldsमध्ये कळंबोलीच्या. 3 बर्गर घेतलेत, 2 शेक घेतलेत, एक फ्राईज घेतलाय आणि आपलं आता बिल झालंय 650 रुपये. चला, दादाला डायरेक्ट शाळेतनं घेऊन आलोय बर्गरची टेस्ट करायला. दादाची पार्टी आहे. नमस्कार मंडळी, तर आमचा बर्गर खाऊन झालेला आहे. दादा, कसा वाटला तुला बर्गर macdonaldsमधला?
छान.
आणि तिकडे होता एक सिंगल डेकर बर्गर, एक होता डबल डेकर, एक होता चीजवाला आणि मला सगळ्यात जास्त आवडला तो डबल डेकर. त्याच्यामध्ये डबल पॅटीज होते आणि आम्हाला त्याने दिले 2 मिल्कशेक, एक स्ट्रॉबेरी मिल्कशेक, एक चॉकलेट मिल्कशेक आणि एक चॉकलेटचा काय होता दादा ते चॉकलेटचा छोटासा केक होता डिझर्टमध्ये.
केक.
आणि हे शेवटचे 3 आयटम त्यांनी फक्त 45 रुपये ॲड करून आम्हाला दिले होते. तर असा होता. आणि दादाने माहिती आहे का काय केलं? दादाने सगळ्यात अगोदर फटाफट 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 बर्गर संपवून टाकला सगळ्यात पहिला. <laughs> चला, जायचंय आपल्याला परत एकदा बर्गर खायला, आहे का ना दादा? लवकर दादाला आजच सुट्टी लागली, मग आता आपण परत एकदा बर्गर खायला जाणार आहे. तुम्ही पण येणार आहे का? चला, बाय बाय. आणि दादा काय करायचं होतं शेवटी, सगळ्यात शेवटी काहीतरी होतं ना, आपण काय बोलतो सगळ्यात शेवटी?
काय?
लाईक आणि हा, हे दोन करायचं असतं बरं का.
नाही. सबस्क्राईब.
चला, बाय बाय.